जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. सतरा ऑगस्ट इसवी सन सोळाशे त्रेपन्न. चाकणचे सिद्धेश्वर भट ब्रह्मे यांना महाराजांनी वर्षासन नेमून दिले. चाकणचे सिद्धेश्वर भट ब्रह्मे हे दुसरे सत्पुरुष. त्यांच्या अनुष्ठानबळे आपण राज्यास अधिकारी झालो व सकल मनोरथ चिंतिले ते पावलो, अशी महाराजांची धारणा होती. महाराजांना औरंगजेब बादशहाचा कावा समजला आणि महाराजांनी भराभर पावले उचलायला सुरुवात केली. सतरा ऑगस्ट इसवी सन सोळाशे सहासष्ट. श्रावण वैद्य द्वादशी शके पंधराशे अठ्ठ्याऐंशी संवत्सर पराभव, वार शुक्रवार. छत्रपती शिवाजी महाराजांनी आग्र्याच्या कैदेतून सुटका करून घेतली. छत्रपती शिवाजी महाराज नऊ वर्षाच्या युवराज शंभूराजांच्या चाणाक्ष बुद्धी आणि आई भवानीचे आशीर्वाद यामुळे आग्र्यातून पेटाऱ्यातून पसार झाले. आग्रा शहरात शुक्रवारची नमाज असल्याने बादशाही दरबाराला सुट्टी होती. या गोष्टीचा फायदा घेण्यासाठी शिवाजी महाराजांनी नियोजित योजनेनुसार मथुरेच्या ब्राह्मणांना आणि फकीरांना मिठाईचे पेटारे पाठवण्याचे ठरवले होते. त्याप्रमाणे दुपारी चारच्या सुमारास पेटारे भरण्याचे काम सुरू झाले. याच वेळी महाराजांचे डोके दुखण्यास प्रारंभ झाला. त्यामुळे त्यांच्या डेऱ्यात शंभूराजे, हिरोजी फर्जंद एवढेच मंडळी थांबली. डेऱ्यात शांतता राहावी म्हणून सहकारी आपापल्या छावणीत परतले. सायंकाळी मिठाईचे पेटारे महाराजांच्या डेऱ्यातून बाहेर पडले. पहारेकर यांनी एक दोन पेटारे उघडून बघितले आणि जाऊ दिले. रामसिंहाने नेमलेले बलराम पुरोहित व त्यांचे इतर सहकारी अधूनमधून डेऱ्यात डोकावून पाहत होते. पण शिवाजी महाराज मात्र औरंगजेबाच्या हातावर मिठाई ठेवून केव्हाच पसार झाले होते. जगाच्या इतिहासात शत्रूला मिठाई चारून आपली सुटका करून घेणारे एकमेव राजे म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. शिवाजी महाराज आग्रा कैदेतून निसटले. सतरा ऑगस्ट इसवी सन सोळाशे शहाण्णव. खेम सावंताने कुडाळचा किल्ला घेतल्याचे व्हॅसरायला कळले, तेव्हा त्याने दिनांक सतरा ऑगस्ट सोळाशे शहाण्णव रोजी पात्र घालून त्याचे अभिनंदन केले. इसवी सन सोळाशे शहाण्णव साली खेम सावंताने मोगलांच्या ताब्यात असलेल्या धारगडच्या किल्ल्यावर हल्ला केला. त्याचा उल्लेख फोंड्याचा मोगल सुभेदार रफी खान याने गोव्याच्या व्हिसेराईला पाठविलेल्या पत्रात आढळते.
रफी खानाने प्रस्तुतच्या पत्रात आपण सावंतांविरुद्ध लष्करी मोहीम सुरू करणार असल्याचे म्हटले आहे व पोर्तुगीजांनी दारूचे पिंपे आणि तोफांचे गोळे पाठविल्याबद्दल आभार मानले आहेत. खेम सावंताने मोगलांच्या ताब्यात असलेले साखळी आणि डिचोली हे दोन किल्ले घेतले व फोंड्याच्या किल्ल्यास वेढा घातला. फोंड्याच्या नवाबाने पोर्तुगीजांकडून दारुगोळ्याची मदत मागितली व त्या मदतीबद्दल त्यांना बार्देसच्या हद्दीवरील काही मुलूख देण्याचे कबूल केले. आपल्या राज्याच्या हद्दीला लागून असलेली सत्ताधारी आपल्याहून वरचढ होऊ द्यायचे नाहीत हे पोर्तुगीजांचे धोरण असल्याने खेम सावंतांविरुद्ध त्यांनी फोंड्याच्या नवाबास दारुगोळ्याची मदत केली. सतरा ऑगस्ट इसवी सन सतराशे अकरा चंद्रसेन जाधवरावांचे छत्रपती शाहू महाराज यांचे विरुद्ध बंड, तारा राणे गटात सामील. सतरा ऑगस्ट इसवी सन एकोणीसशे नऊ रोजी मदनलाल धिंगरा यांनी फासावर लटकवण्यात आले. हातात गीता आणि ओठात रामकृष्णांचे नाव घेऊन देशप्रेमाने भरलेला तो देशभक्त हसत हसत फाशी गेला.